गाईस, मी आता म्हणजे चूल पेटवते. तर बघू शकता मला चूल पेटवताना. तर आजचा स्पेशल काहीतरी छान असं आहे, ते तुम्हाला पण आवडत असेल आणि तसं पण ते माझ्या पप्पाला पण आवडतं आणि मम्मीला. तर तुम्ही बघू शकता काय आहे स्पेशल. तर मी पहिला लाकडं टाकून घेते छोटी छोटी, मग तर आता लाकडं ठेवून झालेली आहेत. तर आता आपण पेटूया. मी आता कुऱ्या कापूर टाकते, कारण की कुऱ्या जरा ओल्या आहेत ना, पावसाळ्याचा दिवस आहे म्हणून. तर आता मी चूल पेटवते. लवकर पेटत पण नाही माचीस, कारण की ओल्या होतात लगेच. काय तर बाहेर काढलं ना लगेच ओल्या होतात. हे बघा, तर दोन कापूर पेटलेले आहेत, एक कापूर पेटवायचे मग जास्त होईल. हवा आहे ना म्हणून पेटत नाही, पेटेल ऑटोमॅटिक. तर जरा आग वाढून दे, मग आपण सगळं ठेवू. स्पेशल आहे वडा. तुम्हाला काय वाटलं वडापाव नाही, मावऱ्याचा वडा. याला आता खाची मारलेत कारण की मसाला जायला. हा, तुम्हाला माहिती का एक काहीतरी सांगते मी तुम्हाला. माहिती, मी सकाळी उठते, पर नाही 6 o'clock ला उठते. हा, मग आंघोळ वगैरे करते. आंघोळ केल्यावर मग माझे योगा क्लास असतो ना, ते त्याची तयारी करते. योगा क्लासचे कपडे घालते आणि मॅट घेते आणि जाते. तर योगा क्लास वरून आली तर पहिला ट्युशनची तयारी करायला लागते. ट्युशनची तयारी झाली तर तर आता स्कूलची तयारी करायला लागते. मग स्कूलवरून आल्यावर अभ्यास वगैरे करायला लागते. मग हे रील्स. तर आता मी ठेवते तवा याच्यावर. तर आता कसा ठेवायचा मला पण नाही माहिती. तर आता तवा ठेवते मी. ए ब्रदर, कवर चाललास? ये मावरा घे, ये. ताजा है ताजा, बर्फांचा नाही. जा मेल्या. आता मी वाटण वगैरे असं सगळे मसाले घेते मिक्स करतून, या म्हणजे याच्यात टाकते याच्यात. तर आता आपल्याला काय करायचं मी सांगते. हे सगळं वाटण घ्यायचे. हा वाटण घ्यायचं आहे सगळा. सगळा वाटण घेतला की हळद टाकायची आहे. हळद टाकली तर आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. आता मिरची मसाला टाकायचा आहे. आता मीठ सगळं टाकायचंय. त्याच्यानंतर आपल्याला कोकम टाकायचंय तुकडे करून आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घेतली, आता मिक्स करायचंय. तर छानपैकी मिक्स करायचंय. वाटणला पूर्ण लाल करायचंय, म्हणजे रेड. तर आता झालेलं आहे. आता याच्यात भरणार आहे. जेवढा भरेल ना तेवढाच भरायचा असतो.
थोडस कमी करायचं झालं. हे आता भरून झालेलं आहे आपलं. खाचेमध्ये भरायचं आहे आपण. आता दुसऱ्या खाचेमध्ये आता लावायचंय सगळ्यांना. इथे ठेवला, दुसऱ्या घ्यायचंय. खात्यामध्ये मस्त भरून घ्यायचंय. असं लावला, उलटी साईड फिरवायचे. दुसऱ्या खात्यात पण भरायचंय. सगळ्यांना लावून झालंय. आता एक आणि दोन बाकी आहेत.
मी इथे पण लाव, तोंड दिसत ना व्हाईट व्हाईट आतमध्ये.
हा थांब जरा, हे होऊन दे मग सांगते. तर हे आपण खाचेमध्ये भरायचंय. तर गाईस, कोणाला कोणाला वडे पसंत आहेत त्यांनी लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये सांगा. तर आता या वड्याला लावून झालंय, इथे लावायचंय दुसरीकडे. आणि हा गाईस, तुम्हाला माहिती का चुलीवर केवढं हार्ड बनवायला जातं? आपण बोलतो की छान लागतं चुलीचं जेवण, याचसाठी तर छान लागतं, कारण की धूळ वगैरे निघते. तर चुलीचं जेवण भरपूर हार्ड आहे आणि गॅसचं तर भरपूर इझीच आहे. चुलीला भरपूर मेहनत करायला लागते, माचीस घालवा 2-3, परत लाकडं घालवा 2-3, भरपूर मेहनत लागते.
सगळं म्हणजे सगळ्यांची आवड आहे. अभ्यासाची आवड आहे, परत झाड लावायची आवड आहे. स्वामी समर्थांना, आमचे स्वामी समर्थांचा एक फोटो आहे, त्यांना त्यांना तिथं म्हणजे फुलं लावायला आवड आहे. परत मी सकाळी उठून उठून उत्तरपूजा करते. मला हे सगळं यांची आवड आहे. झाडं वगैरे लावते, झाडं लावायची आवड आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहे झाडांची, तर ती तुम्ही नक्कीच बघा. तर आता आपण आपल्याला तेल टाकायला घ्यायचंय. तेलचे 3 का 4 चमचे टाकायचे असतात. तेल उडतंय. तर आता मी वडे टाकायला घेते बघा. तर हा आस्ती टाकायचं, जास्त जोरात पण नाही, कारण की तेल उडतो. तर आता म्हणजे जरा गरम ना, तर दुसरी पलटी, असं पलटी मारायची. मी दोन दोन टाकते कारण की तवा छोटा आहे ना म्हणून. तर आग जास्त आता आग, कारण की आपल्याला दोन दोन टाकायचे, कारण की तवा छोटा आहे ना म्हणून. गाईस, आपल्याला आता हे झालेलं आहे, आता आपल्याला पलटी करायचं आहे. थांबा जरा. हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे.
आपल्याला पलटी मारायची आहे. मग पलटी मारून लगेच हा. तर गाईस आता मी पलटी मारणार आहे. तर या माशांना काढायचंय आता डिश मध्ये. तुम्हाला माहितीये का गाईस, आता मला ना लवकर म्हणजे जेवून वगैरे लवकर झोपायला लागेल, कारण की मला उद्या सकाळी उठायचंय ना, क्लासला जायचंय, परत योगा क्लासला जायचंय, स्कूलला वगैरे जायचंय, म्हणून मी जेवून वगैरे झोपणार. आता चला, मला भरपूर भूक लागली आहे, मस्त मी जेवून वगैरे झोपेन. मग उद्या सकाळी 6 o'clock ला उठेल आणि मस्तपैकी आंघोळ वगैरे करेल आणि योगा क्लासला जाईल. छान मस्त एकदम सुंदर गार वाटते सकाळी लवकर उठल्यावर योगा क्लास करताना, म्हणजे एकदम छान वाटते. तर बाय गाईस. आणि हा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.